बांधव आनो आणि माता मला कल्पना आहे की या उन्हामध्ये तुम्ही बराच वेळ माझी वाट पाहतात अजून जेवढा पण नसाल तुम्ही नाही ना तर काय बोलायचं तुमच्याशी मी तर आवाक होतो की अशी वेड्यासारखं प्रेम करणारी माणसं लाभणं हे केवढं मोठं भाग्य आहे म्हणजे आता हे आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये सरकार आहे ते त्यांच्या कार्यक्रमाला जेवणा खाण्याची सोय करतात तरी सुद्धा खुर्च्या रिकाम्या पडतात आणि माझ्याकडे न जेवता खाता पिता बर रणरणच्या त्या मध्ये सगळे थांबता मी तुम्हाला खरोखर दंडवत घालतो आणि हीच पोटदुखी भाजपवाल्यांची आहे एवढं सगळं करून उद्धव ठाकरेला एकटा पाडण्याचा प्रयत्न करून हा उद्धव ठाकरे संपत कसा नाही त्यांना माहिती नाहीये की उद्धव ठाकरे एकटा नाहीये उद्धव ठाकरेच्या सोबत अख्खा महाराष्ट्र आहे आणि अख्खा महाराष्ट्र हेच माझं कुटुंब आहे ज्याप्रमाणे मी कोरोना काळामध्ये एक संकल्पना दिली होती माझे कुटुंब माझी जबाबदारी कोरोना काळात तर मुख्यमंत्री होतो तेव्हा माझ्या महाराष्ट्राच्या कुटुंबाची जबाबदारी मी घेतलीच होती पण आता हुकुमशाही विरुद्धच्या लढाईमध्ये सुद्धा माझ्या महाराष्ट्राची लढाई मी कुटुंब प्रमुख म्हणून घेत आहे जे मी करतोय त्याला तुमची मान्यता आहे ना तर तुम्हालाही वाटतं मी बाळासाहेबांचे विचार सोडले आपला भगवा झेंडा आज खरा भगवा आहे ना शिवसेना आपली एका मेंध्याची आहे मग मेंद कोण आहे आणि इथे इथून निवडून गेलेला खासदार कोण आहे मग आता त्याला परत तिकीट मिळणार आहे का आणि समजा निर्लज्जपणाने तिकीट दिलं तर तुम्ही निवडून देणार आहात का जिथे इथून जातोय मी दोन मी अरे थांब खांग, अरे थांबावर जरा थोडं मला माझं डोकं चालवू द्या मी प्रत्येक ठिकाणी जातोय तिथे मला एकच गोष्ट लक्षात येते की शेतकरी हमीभावासाठी आक्रोश करतोय कर मिळतोय का तुम्हाला हमीभाव भाजपात गेला तर कसा भाव मिळतो बघा ते परवा अशोक चव्हाण गेले भाजपमध्ये लगेच राज्यसभा गगदार गेले त्यांना मंत्रीपद दुसरी तुम्ही काय घोषणा देतात पन्नास खोके गद्दाराला पन्नास खोके आणि माझ्या अन्नदात्याला काही नाही हे असं नालायक सरकार दिल्लीत काय आणि महाराष्ट्रात काय परत निवडून देणार होत या विभागामध्ये मी आता कालपासून फिरतोय प्रचंड स्वागत सगळीकडे चालले तसं पाहिलं तर या काही आपल्या सभा नाही आहेत मी जनसंवादाच्याऐवजी मी कुटुंब संवादाचं नाव दिले कुटुंब संवाद मी हे माझं कुटुंब आहे सभेसाठी मी पुन्हा येणार आहे निवडणुका जाहीर झाल्यावर मोठमोठ्या सभा होतात त्या जिल्ह्याच्या ठिकाणी कुठल्या तरी शहरामध्ये होतात तुमच्यापैकी सगळ्यांनाच तिकडे काही येता येणं शक्य होतं असं नाही म्हणून म्हटलं चला आपण यांच्या घरी जाऊया तर सरकार आपल्या दारी ते वेगळं पण मी तुमच्या घरी आलेलो आहे आणि घरामध्ये जे तुम्ही स्वागत करताय खरंच भारावून जातो एवढी पुष्प वृष्टी करताय मी मगाच्या सभेत सुद्धा सगळ्यांना हात जोडून दिलगिरी व्यक्त केली की सगळ्यांनाच फोटो काढायचे सोबत गुच्छ द्यायचे आहेत शालू द्यायचे आहेत पण वेळेचं सगळं एकूण नियंत्रण बघितल्यानंतर ह्या गोष्टी काय होणार नाहीत पूर्ण पण थोडं जरा माफ करा थोडं समजून घ्या पण नंतर मात्र मी नक्की येणार आहे ते केवळ तुमच्याबरोबर फोटो काढायला येईल ते म्हणजे विजयाच्या सभेला येईल तेव्हा आता भारतीय जनता पक्षाचं जे काय राजकारण चाललंय मी तुम्हाला नव्याने सांगण्याची गरज नाही अख्खा महाराष्ट्र आज होरपलतोय दुष्काळाच्या झाड लागायला लागल्यात बरोबर ना पलीकडच्या मध्ये असेल किंवा आणखी महाराष्ट्रात विदर्भ मराठवाडा असेल किंवा इथे सुद्धा असेल आजच अजून फेब्रुवारी अर्धा नाही झाला टँकरनी पाणी पुरवठा होतोय कोपरगाव मध्ये तर आठ दिवसातून एकदा डाळ मिश्रित पाणी येत आहे सगळीकडे हे चालत हेच चालेत अंगणवाडी सेविका संपावरती आहेत आशा वर्कर्स त्या सुद्धा त्यांच्या सोबत आहेत एक तरी मंत्री आला बोलला शेतकरी आज आत्महत्या करतायत कोणतरी सरकार पैकी तुमच्याकडे आलं सरकार आमच्या दारी म्हटल्यानंतर तुमच्या दारी म्हटल्यानंतर आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या दारामध्ये सरकार जाण्याची हिंमत दाखवतंय अंगणवाडी सेविकांच्या दारात जायची हिम्मत दाखवतंय मग कोणाच्या दारात जात आहे भांडुलकरांच्या का तुमच्या दोस्तांच्या मोदीजींचं ठीक आहे हो दर पाच वर्षांनी येतात रडतात भाई और बहिनो के लिए मैं काम करून गा मग इतके वर्ष कोणासाठी काम केलं आता सांगते की याच्या पुढे आता आपला देश आपल्याला सामर्थ्यवान बनवायचा सा आहे मग दहा वर्ष काय गव दुखत होते सगळे मंत्री तुमचे दहा वर्ष केलं काय मग दहा वर्ष तुम्ही जे केलं तेच तुम्ही आता पुन्हा आमच्या लोकांना भुलवून पुढच्या पाच वर्षात करणार काय करणार और भाई और बहिनो केलं की तुम्ही भूलता अरे मला भाई और बहिनो म्हणाला मडतात काहीतरी सांगून रडल्यानंतर मग महिला म्हणतात की अरे बिचारा रडतोय यायला मत पण एकदा तुम्ही मत दिलं की तुम्ही बसा बोमल हे यांच्या सगळ्या मित्रांच्या मागे लागणार सुटा जे मित्र आहेत त्यांचे किसर भरणार म्हणजे कष्ट तुमचे मत तुमची तुमचं फक्त मत पाहिजे पण किंमत दोसताना त्यांचे सगळे काय कर्ज बिरज असतील ते माफ करतील पण माझ्या शेतकऱ्याचं जसं मी दोन लाखापर्यंत कर्ज माफ करून दाखवलं होतं पीक कर्ज बघा मी बोलल्यानंतर टाळ्या वाजल्या म्हणजे मी केलं होतं ते मिळालं होतं तुम्हाला हा आप असा आपला उघडा कारभार आहे आप हा आपला उघडा कारभार आहे मी कुठेही चोरी मारी केलेली नाही आणि खोटं बोलत नाही पण मोदीजीने मग दहा औषध केलं काय वचन ते प्रत्येक सभेत आवडतून सांगतो कारण तुम्हाला नव्या शब्द होता पुन्हा तेच वचन किंवा थाप मारतील तुमच्या लक्षात आहे आजचे लक्षात तरी आहे का मी विचारल्यानंतर तुमच्या लक्षात येत आहे आजचे दिन तर आलंच नाही आजचे दिन जर तुम्हाला तुलना करायची असेल तर दोन हजार दो चौदा आणि दोन हजार चोवीस गॅस सिलेंडरची किंमत काय होती डिझेलची किंमत काय होती पेट्रोलची काय होती तुम्हाला सोयाबीन वगैरेचे जे शेतकरी आहेत त्यांना विचारा की सोयाबीनला तो जो काय तेव्हा भाव मिळत होता दहा किती वाढला कापसाचा भाव किती वाढला माझा तापूस पिकवणारा शेतकरी जिथे तापूस पिकवतात त्यांना जाऊन विचारा की अरे हमी भाव जारी झाल्यानंतर तू खरेदी केंद्रावर का जात नाहीस याचं खरं कारण असं आहे की विदर्भामध्ये या व्यापाऱ्याने आता एक नवीन तुमण काढले सरकारने हमी भाव जाहीर केला आणि असा एक कायदा केला की हमी पेक्षा कमी किमतीत जो कापूस खरेदी करेल त्याच्यावरती गुन्हे दाखल करू मग काय करायचं पण व्यापारी तिथले जे कापूस खरेदी करणारे व्यापारी आहेत त्यांनी काय डोकं चालवलं शेतकऱ्याकडे जायचं चा। आणि त्याच्याकडनं हमीपत्र लिहून घ्यायचं की जरी हमी भाव एवढा असला तरी त्यापेक्षा कमी दरात त्या भावामध्ये मला याला कापूस विकायला माझी हरकत नाही ना हरकत प्रमाणपत्र घेतल्यानंतर कोणी कोणावरती गुन्हा दाखल करणार कोण कोणावर करणार असं हे लुटणार सरकार आहे म्हणजे एक धोरण जाहीर करायचं पण त्या धोरणाला पळवाट पण काढून ठेवायच्या हमी भावाबद्दल मोदीजींनी जे एक आश्वासन दिलं होतं दोन हजार चौदा साली की प्रत्येक पिकाचा एकरी खर्च किती येतो तो आम्ही काढू तुम्ही सोयाबीन पिकवताय तूर पिकवत आहे मका पिकवत आहे काय असेल ते असेल कापूस असेल काही असेल मग त्या शेतकऱ्यांना विचारायचं की बाबा तुझा शेत किती आहे या एवढ्या एकर तुला किती खर्च झाला मग तो खर्च तो लिहून काढायचा त्याच्यामध्ये पन्नास टक्के नफ्याची रक्कम ही मिळवायची आणि जो आक्र येईल ती हमीभाव म्हणून शेतकऱ्याला त्याचा हमीभाव द्यायचा अरे अशाच टाळे तुम्ही वाजू आणि फसलात तेव्हा टाळ्या वाजवल्या आता कृपा करून वाजवू नका आता कपड्यावरती हात मारलाय शेतकऱ्यांनी आता कुठे हमी भाऊ आज तुम्ही शेतकरी आलेला आहात संख्येने शेतकरी दिल्लीच्या सीमेवरती धडकले तुम्ही पाहिलेत का नाही बघता ना कसं स्वागत जसं तुम्ही आज माझं फुलांनी स्वागत केलं मोदी सरकार त्यांचं कसं स्वागत करतय पाण्याच्या तोफा म्हणजे आमची मुलूक मैदानी तोफ वेगळी जी भाजपच्या ठिकाणी उडवते पण तिकडे पाण्याच्या तोफा तयार ठेवल्या आहेत मध्ये अडथळे ठेवल्यात सीमेवरती घालणार तारेचं कुंपण टाकलंय खेळे असलेलं सैनिक निमलष्करी दल पोलीस सगळ्यांना बंदुका घेऊन तयार ठेवलेले अश्रू धोरणांचे गोळे सुद्धा फोडतायत म्हणजे मी त्यांना मोदींना तेच विचारतो की एवढा निर्लज्ज कारभार करू नका तुम्ही जे शेतकरी आधीच रडतायत ज्यांच्या डोळ्यामध्ये आजच आश्रू आहेत तुमच्या अश्रूध्याच्या नळकांड्या फुटण्याच्या आधी ज्या शेतकऱ्याच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहतात त्या पहिल्या पुसा त्या पुसा मग अश्रुधून मारा पण बेगुमानपणाने सगळं चाललेलं आहे आणि सगळं करून एकदम कसं सोज सुतक असं घेऊन सुतक नाही सोज घेऊन असं सोजपणाने उभं राहायचं तुमच्या समोर आणि मग भाईवर बेहन करायचं का अमित शहा जाऊन त्या शेतकऱ्यांना भेटत करेल मोदीजी जाऊन त्या शेतकऱ्यांना भेटत का नाही जर दहा वर्षामध्ये तुम्ही यांचं सगळं कोट कल्याण केलं असेल तर शेतकऱ्याला भेटण्याच्या आधी न भेटण्यासाठी त्यांच्या आणि तुमच्यामध्ये या भिंती का उभ्या करताय मी आलो ना शेतकऱ्यांना भेटायला मी मध्ये होतो मला तो बोला माझ्याशी शेतकऱ्यांनी मला खात्री आहे मला आत्मविश्वास आहे मी कोणते पाप केलेलं नाही मुख्यमंत्री म्हणून मला जे जे काही करता येणं शक्य होतं ते मी केलं आणि यापुढे सुद्धा आपलं सरकार आल्यानंतर सुद्धा जे शेतकऱ्यांसाठी कळण्या योग्य असेल आणि करायची गरज असेल तर मी केल्याशिवाय राहणार नाही सारी गोष्ट आहे मी मुख्यमंत्री झालो अनपेक्षितपणाने कोणालाही माहिती नव्हतं मलाही माहिती नव्हतं मला मुख्यमंत्री पद हो लागेल तुमच्यापैकी कोणीतरी माझ्याकडे कर्जमुक्तीची कर मागणी केली होती केली होती पण मी माझ्या नागपूरच्या पहिल्या अधिवेशनात तुम्ही कोणी न मागता कर्जमुक्तीची मागणी की मागणी नसताना मी कर्जमुक्तीची घोषणा केली आणि मी कर्जमुक्ती करून दाखवली हे मी ठामपणाने सांगतो आपत्ती काळामध्ये सुद्धा सरकारने मदत केली होती की नव्हती आता सुद्धा अवकाळी पाऊस झालाय मराठवाड्याच्या त्या बाजूला नेमका अशोक चव्हाणच्या बाजूला म्हणजे जसं भाजपामध्ये का काँग्रेसचा नेता अवकाळी पाऊस अवकाळी पडला नेता <laughs> अवतारीच पाऊस पडायचा ना अनुपेक्षित पडलेला पाऊस तसा अनुपेक्षित त्यांच्या पदरात पडलेला धोंडा नाही नेता त्या काळामध्ये कधी मोदीजी आले नाहीत एक पैशाची मदत केंद्राने आपल्याला केली नाही आणि आता वारंवार महाराष्ट्र मध्ये येत आहेत महाराष्ट्र मध्ये येऊन तुमच्या सगळ्यांना फसवण्याचा एक धंदा करून बघताय म्हणजे ज्या धरणासाठी निळवंग धरण असेल आणखीन कोणती धरणं असतील पाणी पुरवठ्याच्या योजना असतील आपलं सरकार असताना आपण जे काही निर्णय घेतले होते आपण जे काही पैसे तिथे मंजूर केले होते ती काम करोना काळात सुद्धा आपण चालू ठेवली हो म्हणून आता मोदीजी तुम्ही त्याचं उद्घाटन करू शकताय म्हणून करू शकताय असं आम्ही म्हणत नाही की आम्ही काम केलं आम्हाला श्रेय द्या नाही जनतेच काम आहे आणि आम्ही पैसे दिले म्हणजे कोणी दिले पैसे मोदी सरकार म्हणून ज्या काही योजनेच्या आता रथ फिरत आहेत मोदी सरकारच्या योजना मोदी सरकारच्या योजना कोणाच्या योजना आहेत भारत योजना आहेत आणि सरकार जेव्हा पैसे देत तेव्हा सरकार त्याच्या खिशात पैसे देत नाही तर तुमच्याच कडनं मिळवलेले कराच्या रूपाने असलेले पैसे त्या करा सरकार तुमच्यासाठी योजना करत असत पण ती योजना मंजूर करायला सुद्धा दिलदारी लागते मी असं कधी विभागणी केली नाही जसं आज त्यांनी केलेलं की शिवसेनेचे जे आमदार मिंदे गटात गेले त्यांना विकास निधी मंजूर पण माझ्यासोबत शंकररावांसारखे जे कट्टर राहिलेत त्यांना विचारलं तुमच्याकडे किती विकास कामाला निधी दिलेला आहे हे असं पाप आम्ही नाही केले जनता ही कोणी असली तरी आमची आहे महाराष्ट्राची आहे भले ते त्यांनी दिले असतील मत कोणाला पण ते माझ्या महाराष्ट्राचे नागरिक आहेत त्यांचे सुद्धा आशीर्वाद मला मिळाले पाहिजेत आणि मी राज्यकर्ता आहे मी राज्यकर्ता असल्यानंतर मी भेदभाव कोणात करणार नाही आणि तर शिकवण आपल्याला मानेने हिंदू हृदय सम्राटन दिली होती आज जो काही ससे मिरा ईडी सीबीआय इन्कम टॅक्स आणि पोलिसांच्या माध्यमातून शिवसैनिकांच्या मागे लावला जातोय जुन्या जुन्या केसेस काढताय तुम्ही काय सलून काढले जुन्या केसेस काढायला त्या सलूनवाले झाले की काय के केसेस काढायला मग आमचं सरकार येऊ द्या मग आम्ही असं काय तुमचा हमाम करतो ना बरोबर की तुमची तुमच्या सगळ्या सगळ्या केसेस करतो एक केस म्हणजे गुन्हेगारीच्या सगळ्याचा आम्ही पाडा वाचू पण शिवसेना प्रमुखांनी ज्या वेळेला मनोहर जोशी मुख्यमंत्री होते गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री होते दोघांना बोलून मी स्वतः साक्ष आहे दोघांनाही सांगितलेलं मनोहर जोशीना ते पंत मानायचे आणि गोपीनाथ रावांना अरे गोपीनाथ म्हणायचे माझ्यासमोर सांगितलं होतं मनोरुषिना पंत तुम्ही आता मुख्यमंत्री आहात गोपीनाथ तू उपमुख्यमंत्री आहेस आपलं सरकार आहे काँग्रेसच्या विरोधात आपण लढतो आहोत आपल्या विरुद्ध आंदोलन होतील काँग्रेसची लोक आता काँग्रेसची लोक आपल्यासोबत आहेत पण तेव्हा विरोधात होतो काँग्रेसचे लोक येतील आंदोलनं करतील मोर्चे काढतील एक सुद्धा लाठी त्यांच्यावरती उघडली जाता कामा नाही कारण भले ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील तरी सुद्धा ते सगळे तरुण माझ्या महाराष्ट्राची मुलं आहेत त्यांना लाठीमार करून लोळ पांगळ करायचं नाही अरे याला म्हणतात दिलदारी तुम्ही आता संजय राऊतच नाव घेतलं ते टाळ्या काय माझ तुम्ही का संजय राऊत जाऊ शकला नसता भाजपात पण तो तुरुंगात गेला काय तरी काही पाप नाही केलेलं त्याला सुद्धा माहिती आहे त्याच्यावरती सुद्धा दबाव आणला होता आज सुद्धा आपल्याकडून जे लढतायत आहेत अगदी वायकर असतील आणखीन कोणी त्यांना पण मुदत दिले की अमुक दिवसांमध्ये तुम्ही भाजपात या तर तुरुंगात जा ठीक आहे मी त्या सुद्धा सांगतो की थोडे दिवस राहिलेत तुम्ही माझ्या लोकांना छडाल तर त्या अधिकाऱ्यांसुद्धा मी तुरुंगात टाकेन हो टाकेन अन्याय सहन नाही करणार आज छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र अन्याय अन्यायाविरुद्ध वार करणारा हा महाराष्ट्र आहे आम्ही कोणावरती अन्याय करणार नाही पण <प्रेणा> तुम्ही आमच्यावरती अन्याय कराल तर तुम्हाला आम्ही जागेवर ठेवणार नाही ही शिवरायाची शिकवण घेऊन आम्ही मैदानात उतरलेला आहोत नुसतं तुमच्या हातामध्ये कायदा आहे तुम्ही सरकार आहात मला आज वाटत तसे वाढत असाल पण तुमचे दिवस भरले तुमच्या कर्मानेच तुमचे दिवस भरलेले आहेत जे गृहमंत्री आहेत मग ते देवेंद्र त्यांचं नाव आता जनतेनेच ठेवलंय फोडणवीस नाही टरबूज तर तुम्ही म्हणता पण फोडणवीस म्हणजे फडणवीस नाही घर फोडे हे घरफोडे मंत्री आहेत हे काय अमित शाह काय दुसऱ्याचे घर फोडतात कारण यांच्या घरामध्ये काही निर्माणच झालेलं नाहीये ना विचार ना आदर्श काही नाहीये अशोकराव सुद्धा जे केलं भाजपामध्ये म्हणजे मोदीजींचं स्वप्न पूर्ण करायचंय म्हणजे मोदीजींना सुद्धा खात्री पटलेली आहे की हे नादान भाजपवाले मोदींचं स्वप्न काय पूर्ण करू शकत नाही म्हणून त्यांना पडके लागतात उकडे लागतात बाजार बुंडगे लागतात बरं मोदीजींचं स्वप्न पडायला मोदीजी झोपतात तीन तास मग स्वप्न कधी पडत आणि त्यांचं स्वप्न अशोक रावांच्या स्वप्नात कधी होत पण अशोक राव्हाला स्वप्न पडत असेल कदाचित सांगता येत नाही कारण हर्षवर्धन पाटील जे आहेत माहित आहे ना पर्रिकरचे इंदापूरचे त्यांनी दोन वर्षापूर्वी एका कार्यक्रमात सांगितलं आता इडीबिडी काय ना बघा आता शांत झोप लागते म्हणजे तिकडे झोपा करायला गेलेत हे सगळे झोपा करायला गेलेले आणि आपल्या घरचा गद्दार सुद्धा तो पण तिकडे झोपा करायला गेलेलं आहे पण त्याला स्वप्न पडू शकतात माझा शेतकरी झोपू शकत नाही त्याला स्वप्नच पडत नाही शेतकऱ्याला काळजी आहे की माझं कर्ज मी फेडू कसं मग तो शेत जमीन लावून टाकतो बैलजोडी घाण टाकतो घर गाण टाकतो पत्नीचं मंगळसूत्र गाण टाकतो आणि तो झोपला तर त्याच्या स्वप्नामध्ये तो सावकार केला तो बँकवाला येतो मोदीजी सांगा यांचं स्वप्न जे आहे हे यांचं स्वप्न तुम्ही कधी पूर्ण पूर्ण करणार आहात नुसतं स्वप्न दाखवून देश ते चालत जी जागे जिथे जाते शेतकरी आहेत जो अन्नदाता आहे दिल्लीमध्ये येणाऱ्या अन्नदात्यावरती त्यांच्याच मुलाला सैनिक असतील पोलीस असतील ही शेतकऱ्यांचीच मुलं आहेत त्या अन्नदात्यावरती बंदुका रोखणार हे नादान केंद्र सरकार आपल्याला पहिले खाली खेचावं लागेल आणि मला खात्री आहे या उन्हामध्ये तुम्ही आलात आणि नुसतं येऊन बसलं नाही तिकडे एक सुद्धा माणूस भार खाऊ नाहीये मला खात्री आहे का रे कोणी भाड्याचा माणूस सगळे भारुत्री आणि भारतरी तिकडे आहे भा, भेकर आणि भाकर लोक तिकडे आहेत माझ्याकडे ते जिवंत रसरस्ते आणि लढाऊ शिवरायाचे मावळे आहेत आणि तुमच्या जोरावरच ही माझी नाही तो लड़ाई, लड़ाई भी तर तुमची लढाई लढाईला मी बैनानात उतरलेलो आहे या लढाईमध्ये तुम्ही साथ देणार आहात की नाही एवढं सांगा एकदा नक्की मग उद्या जेव्हा लोकसभा येईल पहिली विधानसभा येईल मला प्रचाराला इथे येता आलं नाही तरी सुद्धा तुम्हाला इथून आपल्या महाविकास आघाडीचा शिवसेनेचा उमेदवार लोकसभेत पाठवावा हो लागेल आणि आपल्या विधानसभेत तर तुम्ही पाठवतच पाठवायलाच लागेल तुम्हाला या दोन्ही विजयाची जबाबदारी मी तूर्त तुमच्यावरती सोपवतो आणि आपली रजा देतो जय हिंद जय महाराष्ट्र